शिवाजीच्या ह्या पुढच्या हालचालींना जशास तसे उत्तर द्यावेच लागेल.
उदयभान, दोन हजार राजपूत सैनिक आणि पाचशे पठाणाचा ताफा घ्या आणि कोंढाण्यावर जा.
जी हुजूर. जी हुजूर.
गडाचा ताबा घ्या. तुमच्या मदतीला शेरखान राहील. समज गए ना शेरखान?
जी हुजूर, आप चिंता मत करो. काही झाले तरी कोंढाणा किल्ला उस काफीर शिवाजीच्या हाती लागू देणार नाही हा शेरखान. त्यासाठी रक्त सांडावे लागले तरी बेहतर.
शाबास, हमें ऐसी उम्मीद थी.
हुजूर, मी आपल्याला वचन देतो, प्राण गेला तरी कोंढाण्याचा ताबा सोडणार नाही.
शाबास. लेकिन वो शिवाजी कोणते कपट करेल, कोणते चटुक करेल हे सांगता येणार नाही. त्याच्यावर कडी नजर ठेवा, नाहीतर इश्काच्या रंगात रंगून कोंढाण्यावर दुर्लक्ष कराल तर याद राखा.
हुजूर, एका रजपूताचा शब्द आहे हा. रजपूत जगतो तो आपल्या वचनासाठी, प्राणासाठी नव्हे.
लेकिन उदयभान, आप तो मुसलमान बने थे ना?
जी सरकार, परंतु या धमन्यात रक्त सळसळत आहे ते रजपूतांचं.
हम्म.
आपण सोपवलेली कामगिरी पार पडण्यात माझ्याकडून कोणतीही कुचराई होणार नाही याची खात्री बाळगा.
तो फिर जाओ, कोंढाणा पर जाने की तैयारी करो.
जी हुजूर.
हुजूर, हमें भी इजाजत दो.
ठहरो शेरखान, आम्ही तुझ्या तुमच्यावर वेगळी जबाबदारी सोपवणार आहोत.
जी हुजूर, कोणतेही काम सांगा, आम्ही ते जरूर स्वीकारू.
शेरखान, उदयभान कोंढाणा का किल्लेदार होगा, आपको उसका हुकुम मानना होगा.
जी हुजूर.
लेकिन त्याचबरोबर त्याच्यावर बारीक नजर ठेवण्याची कामगिरी आम्ही आपणावर सोपीत आहोत. उदयभान राठोड आप मतलब के लिए जरी मुसलमान झाला असला तरी तो मूळ रजपूत आहे. आजकल रजपूतों के खून में गुलामी आ रही है, बगावत की बू आ रही है. तो मुगल साम्राज्य का यह तख्त शाबूत रखना है तो दिमाग से काम लेना चाहिए. रजपूतों की ताकत का इस्तेमाल करके हमारी ताकत बढ़ानी चाहिए, इसलिए उदयभान पर नजर रखनी चाहिए.
जी हुजूर, आप चिंता मत करो. उदयभान राजपूत है तो हम भी मुसलमान है. एक सच्चा मुसलमान अल्लाह ताला का बंदा.
शाबास. उदयभानूला तो शिवाजी सहज फसवू शकतो. तसाच काही दगा फटका, फंद फितुरीचा संशय आला तर आम्हाला वर्दी द्या.
जी हुजूर, शेरखान बादशाहच्या तख्ताचा वफादार आहे, त्याबद्दल खात्री असू द्या. हा शेरखान कोंढाण्यावर असेपर्यंत तो शिवा भोसला कोंढाणा घ्यायचे दूरच, त्या कोंढाण्याकडे नजर वर करून पाहण्याची हिंमत करणार नाही.
शाबास, हमें ऐसी उम्मीद थी. वजीर आलम, शेर खान की तनख्वाह भी बढ़ती दो.
जी हुजूर.
जाओ शेर खान.
जी हुजूर. जी हुजूर.
कमबख्त.